शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर नवीन जी आर इथं आलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसाना भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते चार विभागामध्ये कोणकोणत्या मिळणार आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे, तर आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर अशांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होणार नाही. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही चेक करून घ्या. तर यामध्ये जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या अतिवृष्टीमुळे जे काही शेतकऱ्याचे जास्त प्रमाणामध्ये नुकसान इथं झालेले आहे, तर त्यासाठी नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार एवढा जो काही निधी आहे ते मंजूर झालेला आहे. तर आता यामध्ये चार विभाग, तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आपण या संदर्भात देखील माहिती पाहणार आहे. तर यामध्ये डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमच्या पाठवण्यात येणार आहे. तर आता याचे जे काही पैसे वाटप आहे ते देखील आता बरेच जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहे. तर बरेच जणांची अडचणी येतात येत आहेत की आम्हाला pik vima मिळालेला नाही, भरपाई अधिकही मिळालेली नाही. तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून देखील तुम्ही राहिलेले पैसे आहेत ते आता मिळवू शकता. तर आता सदर सर्व शेतकरी बांधवांच्या जे काही भरपाईनुसार जे काही जर ज्याचं स क्षेत्र जास्ती भरपाई आहे तर अशांची भरपाई इथं आता वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर आता याची जी काही जिल्ह्याची यादी आपण इथून चेक करून घेऊया. तर आता यामध्ये खाली यायचं तुम्हाला. तर यामध्ये पहिला जो विभाग आहे यामध्ये पुणे, पुणेमध्ये जून दोन हजार पंचवीस प्रस्ताव दिनांक, बाधित शेतकऱ्यांची संख्या, हेक्टर आणि निधी. त्यानंतर दुसरा कोकण, कोकणमध्ये जिल्हे जे आहे रायगड आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, जुलै दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या, क्षेत्र हेक्टरमध्ये बाधित क्षेत्र आणि निधी इथं दाखवल्याप्रमाणे. तर यामध्ये दोन विभाग झालेले आहे, एक पुणे आणि दुसरं कोकण. तिसरा जो विभाग आहे त्यामध्ये नाशिक, नाशिकमध्ये अहिल्यानगर जुलै दोन हजार पंचवीस, बाधित शेतकऱ्यांची संख्या, किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर चौथा जो आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर यामध्ये जालना आहे. तर अशा जे काही दोन जुलै दोन हजार पंचवीसच आहे, तर यासाठी जी काही निधी तर टोटल निधी नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात जी की अतिवृष्टी भरपाई, तर त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये व तुम्हाला व तुमच्या जिल्ह्यांच्या त्याचप्रमाणे तालुक्यांच्या व गावानुसार व शेतकऱ्यांच्या नावानुसार याद्या इथं आल्या की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. तर तुमच्या चार विभागासाठी नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं पाठवण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता जर तुम्हाला याचे पैसे जर जमा जर झालेले नसेल किंवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व तुमचा जिल्हा आहे की नाही यामध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.